Wardha जिल्ह्यातील हिंगणघाट येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या जिल्हा संघचालक जेठानंद राजपूत यांच्यावर आठ दहा व्यक्तींकडून हल्ला करण्यात आला. याचा निषेध म्हणून वर्ध्यातील जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये खासदार रामदास तडस यांच्यासह भाजपा जिल्हाध्यक्ष व राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे भाजपाचे अनेक कार्यकर्ते, महिला आघाडी यांनी धडक दिली. जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांना यावेळी निवेदन देण्यात आलं. जिल्हा संघचालकावर भ्याड हल्ला करणाऱ्यांना लवकरात लवकर अटक करा, त्यांच्यावर मोक्का लावा, हा Maharashtra आहे, बिहार नाही, असे सांगून जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांना यावेळी निवेदन देण्यात आलं.
आमचे जेठालालजी राजपूत हे वर्धेवरून हिंगणघाटला जात होते, एस टीमध्ये होते आणि एस टीमध्ये काही धांदल चालू होती, त्यांनी मध्यस्थी केली. मध्यस्थी का केली म्हणून त्यांना चौऱ्यास्त चौरस्त्यावर उतरवलं आणि त्यांना दुसऱ्या पुन्हा आणखी काही लोकांना, गुंडांना बोलावलं आणि त्यांना मारझोड केली. त्यानंतर त्यांनी ही विनंती केली की बा तुम्ही हे एस टी पोलीस स्टेशनमध्ये घेऊन चला, पण एस टी मात्र पोलीस स्टेशनमध्ये नेली नाही. भ्याड हल्ला त्यांनी केला, त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न झाला आणि त्याच्या निषेधार्थ म्हणून आज हिंगणघाट बंद आहे. आम्ही या ठिकाणी कलेक्टरला भेटलो आणि कलेक्टरला सांगितलं का सक्त त्यांच्यावर कारवाई करा आणि त्याच्यावर मोक्कासारखा केस लावा का जेणेकरून हा बिहार नाही हो, आज महाराष्ट्राची संस्कृती नाही असं करण्याची, परंतु हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळामा लावणारी हे प्रकरण आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर मोक्का लावण्यात यावा आणि जे काही गुंड प्रवृत्तीचे दहा पंधरा लोक होते त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात यावी. आज सर्व नागरिकांनी, व्यापाऱ्यांनी हिंगणघाट बंद ठेवला आहे निषेधार्थ. देवीला सुद्धा तहसीलदाराला निवेदन दिले. अधिक Wardha जिल्हाभर आज निवेदन देण्याचा चालू आहे. जोपर्यंत यांना अटक करत नाही, यांच्यावर केसेस लावत नाही, तोपर्यंत आम्ही सुद्धा गप्प बसणार नाही.
अश्विन शाह, Vidarbha news, Wardha.